नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज अ, बैलपोळा, सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज शेतकऱ्याचा सण बैलपोळा. आज आपण आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील पिंपरी गावामध्ये आणि पिंपरी गावामध्ये खऱ्या अर्थानं एक सिटी शहर आहे आणि इथं एक सेलिब्रिटी म्हणून आपला सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास आलेला आहे आणि अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे अजिंक्यदादा राजाराम कुदळे आणि वैभव बापू हारगुडे, विठ्ठल ग्रुप. आज पिंपरी गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे सोन्याचं आणि बैलपोळ्याचं नियोजन कशा प्रकारे आपण पाहणार आहे. आज रश्मिताई टावरे या पण आलेल्या आहे सोनारपाड्याचा सोन्याला घेऊन, प्रसिद्ध रजिस्टार आहे आणि आज कशा प्रकारे एक नियोजन आहे ह्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करू.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
मित्रांनो, आज आपण अ, पिंपरी चिंचवड अ, पुण्यनगरीत आलेलो आहे आणि आज अ, शेतकऱ्यांचा सण बैलपोळा. आज अ, खऱ्या अर्थानं आज अ, अजिंक्य दादा राजाराम कुदळे विठ्ठल ग्रुप अ, पिंपरी गाव यांनी आज बैलपोळ्याचं एक भव्य असं नियोजन केलेलं आहे आणि सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास सप्तहिंद केसरी आज अ, त्यांनी एक अ, आकर्षक म्हणून बोलवलेलं आहे. सोनारपाड्याचा सोन्या आणि रश्मिताई टावरे आज इथं आलेलं आहे. तर अजिंक्य भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे एक नियोजन केलं आज अ, बैलपोळ्याचं? आज
हा शेतकऱ्यांचा आवडीचा सण आहे आणि सोन्या म्हणजे हा बैलांमधला सेलिब्रिटी सेलिब्रिटी नंदी आहे. आम्ही जसं आपण एखाद्या पैलवानाचा सन्मान करतो तसं आम्ही सोन्याचा सन्मान करतोय. हे माझे मित्र आहेत तालमीतले वैभव हरगुडे. आम्ही दोघांनी हे नियोजन एवढं मोठं पार पाडलंय. सोन्याला आम्ही जीवन गौरव पुरस्कार, एक गदा, ताईंना एक चषक देऊन सोन्याचा मान सन्मान करणार आहे आम्ही.
हा शेतकऱ्यांचा सण आहे आणि या सणाच्या दिवशी जवळपास अ, सगळे शेतकरी एकत्र येतात आणि बैलपोळ्याचा हा सण साजरे करतात. आणि आज अ, तुम्ही पिंपरी या ठिकाणी बैलगाड्याच्या बैल ही जोपासना तुम्ही जोपासत आहे.
आज माझे आजोबांपासून हे सगळं चाललंय. आमच्या घरी बैलपोळा होते. माझे वडील स्वतः शेती करतात, अजून गाया म्हशींचं पाहतात. माझ्या वडिलांना पण गाड्याची आवड आहे. वैभवच्या वडिलांना पण आवड होती, ते आता हयात नाहीये. त्यांच्या पण घरी जनावरांचा गोठा होता भरपूर मोठा.
आपण सोन्याला अनेक ठिकाणी बघितलेलं आहे शर्यतीमध्ये आणि आज अ, तुम्ही एक आकर्षण म्हणून कसं काय त्यांनी नियोजन कसं काय केलंय की सोन्यालाच बोलावा?
नियोजन मी जय दादांना फोन केलता, म्हणलं एक सेलिब्रिटी म्हणून बैल मला सोन्या पाहिजे.
हम्म.
दादांनी एका शब्दात फोन केला मला, बैल तुमच्या घरी पोहोचेल. ताईंनी पण मला शब्द दिला, बैल तुमच्या घरी येईल. आणि टायमात माझ्याकडे बैल आला आणि आज ही सगळी गर्दी पाहताय.
कोणती कोणती बैल आहे आपल्या दावणीला अजून?
आता माझ्याकडे संकट आहे, विठ्ठल आहे, जो त्याच्या नावावरती मी बैलपोळा करतोय तो म्हणजे हा विठ्ठल.
हा.
संकट आहे, इंद्रा आहे, बाजी आहे.
आज पारनेरवरनं आपले रांगडा चित्रपटाचे दिग्दर्शक आयुष शेठ आज इथं आलेले. एवढ्याला
आयुब सर हे संबंध आमचे तीन चार वर्षापूर्वीचे जुने आहेत, पण एका फोनवर जी गोष्ट मी बैलगाडा क्षेत्रासाठी आयुब सरांना कधी बैल लागला तरी मागितला तरी नगरवरतून गाडी भरून मला झुपायला आयुब सर कधी पण बैल घेऊन येतात. पण एक शब्द टाकला तरी सरांना, सर मला उद्या बैल झुपायचा इथं कमी पडतोय मला बैल, सर लगेच बैल घेऊन येणार.
आज बैल पोळ्यासाठी आज तिकडून बैल पण आलेली आहे त्यांची.
हा हा
तर कोणती कोणती बैल आले त्यांची?
सरांची दोन बैल आलीत, बंट्या आणि
बंटे आणि बंट्याच बंट्या बंट्या आलेला आहे.
बंट्या बंट्या आहे.
आज प्रसिद्ध रील स्टार आपल्या रश्मिताई टावरे पण आलेले आहे, तर काय सांगसान त्यांच्याबद्दल आज?
ताईंचा तर मी फॅनच आहे, का की पूर्ण सेवा ताई आत्ता सोन्याची करतात आहे. आणि मी रोज ताईंना मी इंस्टाग्राम युट्यूब मार्फत पाहतोय काय सेवा करतात ते, आणि त्यांचं फळ त्यांच्या सोन्याचा आशीर्वाद ताईंच्या पाठीमागे आहे आज, म्हणून ताई इथपर्यंत आहेत.
रश्मिताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज पिंपरी चिंचवडच्या पुण्यनगरी तुमचं आगमन, प्रथमतः तुमचं स्वागत, अभिनंदन.
Thank you thank you.
आणि आज सोन्या खरं एक सेलिब्रिटी म्हणून आज आलेला आहे. आज बैलपोळ्याचा सण आहे, शेतकऱ्याचा सण आहे, तर काय सांगसान आज?
सर्वात आधी बैलपोळ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि खूप भारी वाटतंय आणि सोन्याला असं मनाने सगळे बोलवतात, खूप जास्त अभि अभिमान वाटतो आणि खूप अशी गर्दी बघून खूप जास्त जल्लोष आहे आणि खूप मस्त वाटतंय.
काय सांगसान सोन्याबद्दल, काय सांगसान तुम्ही आज?
सोन्याच्या बद्दल सांगणं तितकं कमीच आहे. अं, सगळ्यांना माहिती आहे तो माझ्या लाडाचाच आहे आणि सगळ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्राचा जीव आहे तो आणि त्या त्याला बघण्यासाठी इतकी गर्दी होते ना, त्यासाठी खूप भारी वाटतं खूप.
आज सोन्याची जी जे चित्रीकरण केलेलं आहे आज
विठ्ठल विठ्ठल माऊलींचं, हा जसं भाऊंनी सांगितलं ग्रुपचं नाव आहे त्या हिशोबाने ते चित्रीकरण केलं गेलेलं आहे आज आणि म्हणून विठ्ठलांची मूर्ती तिथे काढली
विठ्ठल माऊलीचा एक आज जयेश पाटील नाही आलेले,
आहे. थोडा थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून दादा घरी थांबले, नाही तर दादा निघालेच होते आणि बघू नेक्स्ट टाइम नक्कीच. <laughs>
कसं चालू आहे आता सोन्याचं नियोजन, कसं चालू आहे आता मुंबईमध्ये?
नियोजन एकदम साहेब आता निवांत आहेत, काय असं काय नाही, आराम चाललाय आणि असंच राहणार.
आता किती आहे सोन्याच्या दावणीला बैल वगैरे?
दादाचे आहेत चार पाच आहेत अजून गोट्यात सध्या आपल्या इकडे आहेत, बाकी सगळे घाटावरच आहेत बैल आपले आणि सोन्या तिकडे मुंबईला एकटाच असतो आणि दिवाळी झाल्यानंतर सगळी आपली जनावरं तिकडे येतील.
चार पाच. आणि पुणे जिल्ह्यामध्ये आल्यानंतर काय वाटतंय आज?
खूप छान. पुन्हा तर सगळ्यांना आवडता शहर आहे, माझा सुद्धा आहे आणि खूप मस्त वाटतं.
आम्ही तुमचे रील्स वगैरे बघतो अनेक ठिकाणी, तुमच्या हातावरती सोन्याचं एक प्रतिमा तुम्ही अ, रेखटलेली आहे आणि टॅटू काढलेला आहे तो, तर अ, काय आज त्याच्याबद्दल?
Thank you thank you. टॅटू. काय नाही, असं सहज आता प्रत्येक जण आपल्या आवडत्या व्यक्ती किंवा फॅमिली मेंबरचं कोणी टॅटू काढतो जे शेवटपर्यंत आपल्या सोबत राहावं. तसं माझ्या एकवीरा आईचं पण आहे, माझ्या आई वडिलांचं आहे आणि नंतर माझ्या सोन्याचं आहे. त्याच्या
बैलगाड्याचा नाद आहे का आपल्याला?
नाही, नाद असं वगैरे काय नाही, बट सोन्याचा नाद आहे.
सोन्याचा.
सोन्याचा नाद.
कोणकोणती बैल असतात मुंबईमध्ये आता बिनजोडला वगैरे?
असं मला तुम्ही मला विचारा ना, मला बैलांचं काहीच माहित नाही आहे. ते हकीकत तुम्हाला सांगते, नाही मला शर्तींचं माहिती आहे. बस मला एवढंच आहे की ह्याचं येड लागलंय म्हणून ह्याला मी सांभाळते आणि शेवटपर्यंत सांभाळणार.
आयुब सर नमस्कार. आज तुम्ही जवळपास पारनेरवरनं, जवळपास म्हणजे एक दीडशे किलोमीटर असेल, दीडशे किलोमीटरचा प्रवास करून आज पिंपरी चिंचवडमध्ये आज आलेले आहे, पिंपरी गावामध्ये, आणि विठ्ठल ग्रुपने एक आयोजन चांगल्या प्रकारे केलेले बैलपोळ्याचं.
हो.
खरं आपण बघतो सिटी एरियामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या बैलपोळा सगळ्या साजरी करताना दिसत नाही, बैल वगैरे सिटीमध्ये जास्त बघायला पण भेटत नाही. आज तुम्ही एवढ्या लांबून आलेलं आहे आणि सोन्याचं आगमन झालेलं आहे इथं, तर काय आहे आज?
तर आज मी एक तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की आमचे वस्ताद राजाराम कुदळे वस्ताद आणि आमचे मित्रबंधू अजिंक्य भाऊ कुदळे, आमची कुस्तीच्या क्षेत्रातून आमची ओळख झालेली आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो मी की अजिंक्य भाऊ कुदळे यांना बैलगाडा क्षेत्रामध्ये एंट्री करायची आहे, पण भाऊला जो ज्या पद्धतीने मनाजोगा बैल पाहिजे, भाऊला आजपर्यंत जो बैल मनाजोगा लागलेला नव्हता, पण आता भाऊंच्या दावणीमध्ये संकट म्हणून एक बैल एकदम टॉपचा बैल आहे, भाऊला तो बैल खूप लागलेला आहे. आणि याच्या अगोदर की ज्या वेळेस अजिंक्य भाऊंनी मला फोन केला की भाऊ या ठिकाणी मला घाटात बैल झोपायला पाहिजे, त्यावेळेस आम्ही आवर्जून अंतर वेळ काळ कसला विचार न करता या ठिकाणी आलेलो आहे, कारण भाऊंचं तेवढं त्या पद्धतीने वस्त्रांचं त्या पद्धतीने सहकार्य मला आहे या ठिकाणी. आणि एक शब्द आज या ठिकाणी तुमच्या युट्यूब मार्फत मी मी या अगोदर तुमच्या युट्यूबला खूप मुलाखती दिलेल्या आहेत, पण आज आवर्जून एक मुलाखत देऊ इच्छितो की दोन हजार सव्वीस मध्ये टॉपला अजिंक्य राजाराम कुदळे हे नाव तुम्हाला बैलगाडा क्षेत्रामध्ये निश्चित भेटेल. कारण याचं तुम्हाला एक हे सांगतो कारण की अजिंक्य भाऊंचा हा बैल पोळा मी तिसरा पाहतो यावेळेस. भाऊंचा याच्या अगोदर बैलगाडा क्षेत्रामध्ये टॉपचा म्हणजे एक नंबरच्या बारीमध्ये एकही बैल पाळणारा नव्हता, पण अजिंक्य भाऊंनी ज्या ज्या वेळेस बैलगाडा क्षेत्रामध्ये एंट्री केली त्यावेळेस भाऊंची एक इच्छा होती की माझा एक बैल टॉपला लागला पाहिजे, पण असं कोण करत नाही शेठ. ज्या वेळेस एखादा बैल आपल्या बारीमध्ये एक नंबरला बोलतो, टॉपला बोलतो, त्यावेळेसच माणसं टॉपचा पोळा करायचा. पण अजिंक्य भाऊंचा आतापर्यंत जे बैल पोळे झालेत प्रत्येक बैल पोळ्याला अजिंक्य भाऊंचे किमान दहा लाख रुपये खर्च आहे प्रत्येक बैल पोळ्याला. आणि अजिंक्य भाऊंच्या आशीर्वादाने, साधू मामांचे आमचे जे वस्ताद आहेत त्यांच्या आशीर्वाद आशीर्वादाने एकदम टॉपचा बैल शंभर टक्के या ठिकाणी यांना लागणार. आणि माझ्याकडे घरचा माझा बैल बांधत्या अजिंक्य भाऊने मला फोन केला इमर्जन्सीमध्ये की भाऊ आपल्याला बैल तुमच्या बैल पोळा आणायला लागतोय, तर अजिंक्य भाऊचे शब्द आम्ही पडून देऊ शकत नाही. आमची पूर्ण रांगडा ग्रुप बैलगाडा संघटना पारनेर तालुका, आम्ही पस्तीस ते चाळीस लोक या ठिकाणी अजिंक्य भाऊंच्या एका फोनवरती एका शब्दावरती, कारण त्या व्यक्तीचे आमच्या एवढे तेवढे उपकार आहेत तेवढे ते त्या व्यक्तीचे मला सहकार्य आहे, त्यांच्या शब्दावरती आम्ही या ठिकाणी आमच्या या ठिकाणी बांट्या आणि आमचा आमचे मी या ठिकाणी माझे दोन्ही पण बैल घेऊन आलोत, एक माझा बंटे आणि एक माझ्या मित्राचा बंटे, दोन्ही पण बंटे या ठिकाणी घेऊन आलोय. आणि अजिंक्य भाऊ कुदळेंचं नाव दोन हजार सव्वीस साली टॉपला शंभर टक्के चालवण्याची ग्वाही बैलगाडा क्षेत्रातून आता मला सगळे ओळखलं तुम्ही देतो.
काय सांगसान सोन्याबद्दल, काय सांगसान आज?
आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी ज्या ज्यावेळेस आपले दही हांडे असेल, दही हांडेला आपण कोणतरी सेलिब्रिटी बोलवतो, मोठा माणूस कोणीतरी. आणि आज बैलपोळा सण हा आपल्या महाराष्ट्रातील महादेवाच्या नंदीचा सण आहे आणि आज नंदीच्या सणासाठी आपल्याला जर सेलिब्रिटी कोणी बोलत असेल तर अजिंक्य भाऊने मला एक एक कल्पना दिली की भाऊ आपल्याला एक सोनारपाडाचा सोन्या आपल्याला आणायचं आणि जयेश पाटीलचे माझ्या चित्रपटापासून संबंध चांगले आहेत. तर अजिंक्य भाऊने सांगितलं भाऊ तुम्हाला काय सहकार्य सहकार्य पाहिजे मला सांगा. आणि अजिंक्य भाऊचे आणि जयेश दादा पाटलांचे पण संबंध खूप चांगले होते. तर अजिंक्य दादांनी जयेश दादा पाटलांना फोन केला आणि ते म्हटले की आमच्या गावात खूप मोठा बैलपोळा होणार आहे आणि पुणे जिल्ह्यातला टॉप टॉपर सगळ्यात टॉपचा बैलपोळा आम्ही करतोय, तर मला तुमच्या या ठिकाणी सेलिब्रिटी म्हणून तुमचा बैल या ठिकाणी नंदी मला पाहिजे. आणि जय दादांनी पण त्यांना खूप मोठ्या मनाने होकार दिला आणि या ठिकाणी बैल पाठवला आणि रश्मिका ताई स्वतः या ठिकाणी बैल घेऊन आलेत. त्याबद्दल मी जय दादांचं आणि रश्मिका ताईचं खूप मनापासून आभार मानतो.
अजिंक्य दादा धन्यवाद. आज सोन्याला आपल्या बा पुणे जिल्ह्यातील पिंपरी गावामध्ये बोलवलं आणि खऱ्या अर्थाने आज शेतकऱ्यांचा सण बैलपोळा, सगळ्यांना बैलपोळ्याच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण सर्व शेतकरी बांधवांना विठ्ठल ग्रुप बैलगाडा संघटनेतर्फे, हारगुडे कुदळे परिवारतर्फे पूर्ण महाराष्ट्राला बेंदूर सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी पुणे जिल्ह्याचा सगळ्यात मोठा बैलपोळा आहे आणि या बैलपोळ्यासाठी आपले युट्यूबर शेखर भाऊ मोहिते या ठिकाणी आवर्जून आपल्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आपले वैभव हरगुडे, राजाराम वस्ताद कुदळे आणि अजिंक्य भाऊ कुदळे यांच्यातर्फे शेखर भाऊंचे एक सत्कार होते. शेखर भाऊला विनंती भाऊ आपण आज या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. भाऊ सगळे दिसले पाहिजेत, दिसतात का?
थोडं पाठीमागे, थोडं पाठीमागे. हा हा, सगळे दिसते. बघा आता इकडं स्माइल ठेवा समोर, स्माइल ठेवा इकडे बघा दादा.